तर hello guys, welcome back to another vlog, another video. तर अं, गावी आलो आहे पाचलला आणि अं, आम्ही अशा ठिकाणी चाललो आहे की जी गोष्ट महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच केली गेली आहे, म्हणजेच अं, ते पण आपल्या कोकणामध्ये खास करून ते अं, म्हणजेच अं, काचेचा ब्रिज आपल्या वैभववाडीमध्ये बांधण्यात आलेला आहे. तर तोच आम्ही बघायला चाललो आहे आता. तर अं, चला मग जाऊया. आम्ही निघालो आणि पाऊस कसा चालू झाला बघा. आता आपण आलो सीएनजी भरायला.
काहीतरी तुम्ही आता उलटी बाजू तर वर आली. निखिल आला नाही तर निखिल.
हम्म कोकण खडी.
हा.
इकडे वैभववाडी आहे आणि इकडे वैभववाडी.
हा.
आपल्याला इकडे जायचं, वैभववाडी जायचंय राईटला.
हम्म ओके. आणि गगनबावडा पण या साईडला आहे.
हा,
आणि इकडे let's गो वैभववाडी.
इकडे वैभववाडी
तर इथून आता आम्ही राईट मारलाय.
मेन रोड गेला आता.
हम्म. आता इथून सरळ वैभववाडी.
सरळ आलं वैभववाडी. तिकडे लेफ्टला तिकडे आहे ना, इकडे फोंडे बिंडे जायचं तिकडे फोंडे घाट.
हम्म हम्म हा
इकडे आपल्याला स्टेशन जायचं, वैभव स्टेशन राईटला हायवे.
हा ओके.
इकडे पुढे तरळे, कणकवली, गोवा इकडे पुढे
हम्म आणि हे आपलं आहे वैभववाडी.
डेपो, इकडे इकडे डेपो आहे. इकडे भवन पण आहे.
ओके, इकडे डेपो आहे वैभववाडीचा.
हे बघ भवन बाई, मस्त वाटे.
अरे हा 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 बरोबर बरोबर.
आधी हे नव्हतं क्रॉसिंग आलं, क्रॉसिंग.
तर इथे आपल्या रेल्वेचा क्रॉसिंग लागलाय, फाटक पडलाय. आता ट्रेन कधी येईल बघूया आपण.
तर गाईज बघा, इथून आतमध्ये नापणे धबधबा फक्त चार पॉईंट पाच किलोमीटर.
धबधबा. वॉटरफॉल.
तर चला मग. तर इकडे पुढे स्टेशन आणि इकडे Napane waterfall.
का?
हा, हे मस्त आहे.
तर इकडे एवढे स्पॉट भारी भारी आहेत ना, हे बघा, एक नंबर स्पॉट.
काय ना बोलला तू? एक मिनिट. आणि केळाच्या बागा, नारळाच्या बागा.
म्हणजे नुसतं आल्यापासून बघतो नुसतं इकडे बागाच आहेत लोकांच्या, एवढं इकडे भारी आहे.
मस्त सीन आहे इकडे.
हेच चालली.
तर गाईज तो बघा तिकडे काचेचा ब्रिज, ग्लास ब्रिज. तर गाड्या मी इथे पार्क केले आणि आपल्याला इकडून आता खाली जायचंय.
पहिलं असं नव्हतं हे, मागून आलं असं हे. काय आता बांधलंय.
वा, एक नंबर वाटते रे. बंद का केलाय पण
हा माहित का रे, काम सुरू आहे आता, घंटा काम सुरू आहे, सगळी आले सुरू.
हा ब्रिज? बंद का केला माहिती नाही, जरा काम चालू आहे त्यामुळे ब्रिज जरा बंद ठेवला आता. तर रिस्क घेऊन जरा पुढे पुढे चाललोय मी, तुम्हाला जरा चांगला व्ह्यू दाखवायला. हे बघा, हे एवढं खतरनाक दिसतं इथून आणि इकडे असा पूर्ण धबधबा. तर गाईज आम्ही इथून निघतोय आता. ब्रिज जरा बंद होता कारण ते थोडं काम चालू होतं, पण चांगलं आहे, चांगलं साईडने बघायला भेटलं, फोटो वगैरे काढले तिथून. आणि इथून पुढे झाले मी दूध पापेश्वरला. तर चला मग पुढचा प्रवास चालू करूया.
Look like a guy who can treat me right. Boy, take a chance when you let me ride.
Rajapur.
त्यामध्ये मला कुठे
तर इकडे मी गाडी आता पार्क केली आणि आता चालत चालत चाललोय. तर इथे तुम्हाला गाड्या पार्क करावं लागतील कारण पुढे रस्ता छोटा आहे आणि गाड्या पुढे जात नाही, त्यामुळे गाड्या तुम्हाला इथेच लावावं लागतील आणि चालत चालत मंदिराकडे जावं लागेल.
लय खाली आहे, लय खाली अजून पुढे आहे.
हा खूप खाली आहे.
हा
एक मिनिट आहे बोलतात, ट्रेनिंग स्कूल जायचे.
एक मिनिट फक्त नाव पुरता आहे ना रे, एक मिनिट फक्त नाव पुरता आहे ना, बाकी चालत जाऊ.
हा होय, बोलता बोलता पोचू आपण.
चांगलं आहे.
इकडे दुकानं वगैरे आहेत. तर काय जिथे बघा इकडे शाळा वगैरे आहे आणि हा रस्ता एकदम भारी आहे. हे मस्त केलं एकदम ना.
हम्म आईसपॅक मस्त एकदम पद्धतशीर केलंय.
हम्म. आणि हे ह्या वर्षी जरा नवीन केलं, याच्या आधी जरा लास्ट टाइम ते काम चालू होतं आणि ह्यावेळी सगळं आता झालेलं आहे रेडी.
अरे इकडे सीन पाहिजे
वा, एक नंबर वाटतंय.
बॉय.
आणि इकडे धबधबे वगैरे आहेत बघा, एक नंबर. वा, तुम्ही आता ते मंदिर बघितलं असाल, इतकं सुंदर बांधलंय ना. आणि आता इकडे थोडं रिनोव्हेशन वगैरे केलं, हे बघा इकडे रिनोव्हेशन वगैरे केलंय आता हल्ली हल्ली, एक नंबर.
तर आम्ही इथून निघतोय आता. सर्व बघून झालं, धबधबा वगैरे मंदिर वगैरे मस्त बघून झालं आणि आत गर्दी नव्हती त्यामुळे जरा चांगलं वाटलं, एकदम फ्री मध्ये सगळं नीट बघता आलं. तर इथून आम्ही पुढे जाऊ सवत कड्याला. तर चला मग निघूया आता. तर गाईज आम्ही आता आलोय सवत कड्याच्या इथे आणि अं, इथून आपल्याला आता खाली जायचंय. इथला रस्ता कधी डेंजर आहे बघा. ओ shit. Ready for the view. One, two, three. तिथून किती भारी दिसतंय बघा, एक नंबर नजारा इथून. आणि इथे खाली इथे खाली पूर्ण कातळ आहे, कातळ. इथून जर पडलो डायरेक्ट तिथून खाली. तर गाईज आता मी घरी येऊन व्लॉग करतोय कारण तिथे माझ्या फोनची बॅटरी डेड झाली होती आणि अं, पाऊस पण खूप आला होता. तर अं, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तर बाय.